सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक पुणे महामार्गावर चालत्या चार वाहनाच्या टपावर बसून अत्यंत धोकादायक स्टंट करणाऱ्या युवकाला नगर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे वीस जानेवारी रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन युसुफ शेख राहणार जयभवानी रोड भालेराव माळा या युवकाचा नाशिक पुणे हायवेवर चालत्या चारचाकी वाहनाच्या टपावर बसून मोबाईल मध्ये रील बनवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी तात्काळ त्याला ताब्यात घेऊन चांगलाच चोप दिला रील्स बनवण्याच्या नादात धोकादायक स्टंट करणे व नागरिकांच्या जीवितात धोका निर्माण होईल असे कृत्य करणे असे स्टंट करत अनेक तरुणांनी आपला जीव सुद्धा गमवला आहे उपनगर पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी रात्री साडे अकरा वाजता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे जागर जनस्थानसाठी संदीप नवसे नाशिक माझं नाव नदी युसुख शेख आहे मी राहिला जय भवानी रोडला होतो आम्ही रात्री काल रात्री फिरायला बाहेर गेलो होतो गाडीच्या बसून बिल्स काढत होतो आता तुम्ही पण असं काही करू नका पोलिसांनी माझ्यावर कारवाई केली आहे मला माई चूक समजली तुम्ही पण असं काही करू नका आणि गा गाडीच्या वरती बसून बिल्स वगैरे काढू नका